Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
शिवदर्शनासाठी लोटला लाखोंच्या संख्येत जनसमुदाय. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे उलटला शिवदर्शनासाठी लाखोच्या संख्येत जनसमुदाय. डोंगरखर्डा परिसरातील एकमेव शिवमंदिर असलेल्या दर्शनासाठी वयोवृद्धापासून लहान मुलांसाठी दर्शनासाठी येत असतात. सर्वात मोठा महिला भक्तगण दर्शनासाठी गर्दी करत असतो. संपूर्ण जगाला अमृताचा भोग अर्पण करून स्वतः विष प्राशन करणारे देवाधिदेव महादेव अशी शिवशंकराची महती असून चांगले ते जगाला दिले, मात्र विष स्वतः प्राशन करून जगावर सदा निरंकार कृपादृष्टी दाखविली. यावरून श्री शंकराचे महात्म्य कळते. स्थानिक बसवलिंग महादेव मंदिरामध्ये भगवान शंकराच्या पिंडीवर बेल जो महादेवांना अत्यंत प्रिय मानला जात असल्याकारणाने अर्पण करण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी बघायला मिळाली. पौराणिक कथामध्ये भगवान शंकराने विष प्राशन केल्याचे सांगितले जाते. चंदन हे थंड असल्याकारणाने भगवान शंकराच्या पिंडीला चंदनाचा लेपसुद्धा लावण्यात आला होता. हर हर महादेवचा जयघोष संपूर्ण डोंगरखर्डा परिसरात निनादात होता. तसेच या पावन महाशिवरात्रीला अनेक भक्तांनी दुधाचा अभिषेक करून बेलपत्र अर्पण केले व अनेक भक्तांचा सोहळा शिवमय दिसत होता. येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून शिवभक्त आयोजन समितीकडून येणाऱ्या भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, फराळाची उसळ, शेंगदाणा, बर्फी, राजगिरा लाडू, कॉफीचे आयोजन केले जात होते. आयोजन समिती वामन देशमुख, सुधाकर डहाणे, अजय कुबडे, महेंद्र लडके, प्रमोद खोकले, राजेंद्र देशवार, प्रवीण ठाकरे, श्याम लेंडे, प्रदीप जांभूळकर, रुपेश देशमुख, पवन नानावटकर, पवन नागापुरे, मनोज थुटूरकर, केदार येलेकार, अमित ठाकरे, महादेव बताले, सुधीर लडके, सागर तिवाडे, प्रदीप घोडाम, दिलीप दहले, सचिन येलेकार, मनोज भोयर, देवानंद वरफडे, सतीश वानखेडे, बादल केराम इत्यादींची यावेळी उपस्थिती होती. डोंगरखर्डा सर्कल प्रतिनिधी महेंद्र लडके.